नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत माइंड गेम. तर माइंड गेम कशावर आधारित आहे? तर प्लेस व्हॅल्यू, स्थानिक किमतीवर आधारित आहे. लहान मुलांना म्हणजे अगदी फर्स्ट स्टँडर्डपासून, त्याही आधीपासून प्लेस व्हॅल्यू माहिती असणे गरजेचं आहे, कारण गणिताचा अर्ध्याचा वर विषय म्हणजे सगळ्याच विषय हा प्लेस व्हॅल्यूवर आधारित असतो. नंबर वाचता येणं, समजणं, लिहिता येणं खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी आपल्याला ones, tens, hundred, thousand, ten thousand अशा सगळ्याच प्लेस त्यांच्या लक्षात येणं आणि त्यानुसार नंबर लिहिणं येणं गरजेचंच आहे. तर तो जो छोटासा आपण प्लेस व्हॅल्यू हे टॉपिक पाहिलेलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, तर त्याच आधारेवर आपण माइंड गेम हा जो सिलेबसचा दिलेला जो आहे तो आज सॉल्व करणार आहोत. बघा, forty two thousand two hundred sixty four. आता हा आपल्याला नंबर लिहायचा आहे. आपल्याला हा वर्डमध्ये दिलेला आहे, तर आता ते numerals, write their numerals convert करायचे. बघा, read the number names and write their numerals. Forty two thousand म्हणलेलं आहे, तर आपल्याला इथे लिहायचं आहे forty two thousand. Okay, forty two thousand two hundred sixty four, two hundred sixty four. आता लहान मुलांना फोर्टी टू थाउजंड इथपर्यंत समजतं, पण हंड्रेड आणि टेन्स वन्स व्हॅल्यूपर्यंत थोडेसे कन्फ्यूज होतात. बऱ्याचदा काय होतं, एखादी प्लेस इथे दिलेलीच नसते, कदाचित इथे सिक्स्टी फोर दिलेलं नसेल, सिक्स्टीच दिलेलं असेल, त्या सिक्स झिरो लिहितात, पण टू हंड्रेड म्हणजे टूच्या नंतर हे आले पाहिजेत, दोन अंक किंवा दोन न्यूमरल आलेले पाहिजेत, हे त्यांच्या लक्षातच येत नाही आहेत. पर त्यानंतर एक्झाम आहेत, मी तुम्हाला सॉल्व करून दाखवते. तर बघा, फोर्टी टू थाउजंड. आता यांची जी प्लेस आहे कशी त्यांना शिकवायची, बघा प्लेस आपण शिकत असताना आपल्याला माहिती आहे की आपण उजवीकडून शिकत असतो. त्यानंतर बघा, फर्स्ट प्लेस आहे वन्स, त्यानंतर आहे टेन्स, त्यानंतर आहे हंड्रेड, आणि आता ह्या दोन्ही प्लेस झालेल्या आहेत थाउजंड, कारण इथे म्हणलेले फोर्टी टू थाउजंड, इथे ते जम्बलिंग होऊ शकते त्यांची, म्हणून लक्षात ठेवायचं आहे किंवा शिकवत असताना सांगायचं आहे फोर्टी टू थाउजंड म्हणलेले आहे, नो फक्त ओनली फोर किंवा ओनली टू असं नाही, तर forty two thousand two hundred sixty four. Sixty याने सिक्स हा नंबर टेन प्लेसवर येईल आणि वन प्लेसवर फोर येईल. That is number forty two thousand two hundred sixty four. त्यानंतर सेकंड नंबर आहे ट्वेल्व थाउजंड. बघा इथे पण ट्वेल्व थाउजंड दिलेलं आहे, ट्वेल्व आधी twelve thousand seven hundred three. बघा हा नंबर आलेला आहे ट्वेल्व थाउजंड, म्हणजे आपल्याला आधी ट्वेल्व लिहावा लागेल.
One two twelve, twelve thousand seven hundred three, seven hundred म्हणलेले. आता सेवन हंड्रेड थ्री मुलं असं लिहितील तर हा नंबर हंड्रेड प्लेसवर येणार नाही. जर असं लिहिलं तर सेवन हा हंड्रेड प्लेसवर जाणार नाही. बघा थ्री हा वन प्लेसवर जाईल. आता इथे टेन प्लेसवर काहीच नाही म्हणजे आपल्याला झिरो द्यावा लागेल. नंतर हा टेन प्लेसवर जाईल, मग सेवन हा हंड्रेड प्लेसवर जाईल आणि ट्वेल्व हा थाउजंड प्लेसवर जाईल. आता हा नंबर परफेक्ट झाला, twelve thousand seven hundred three. बघा ॲक्च्युअलमध्ये इथेच ते थोडंसं जमलिंग होऊ शकतात. चला पुढचा नंबर काय दिलेला आहे बघा, eighty six thousand, eighty six thousand seven hundred eighty five. बघा पहिल्यांदा दिलेला आहे एटी सिक्स, आपण लिहून घेऊयात eighty six thousand seven hundred seven hundred eighty five, eighty five. Okay बघा आता eighty six seven eight five. आता हा नंबर पण आपण जर प्लेसनुसार पाहिला तर बरोबर आपल्याला सगळे प्लेसवरच दिसतील. फाईव्ह हा नंबर वन प्लेसवर आहे, ten ten place eight ten प्लेसवर आहे, सेवन हंड्रेडवर आहे आणि एटी सिक्स हा थाउजंडवर आहे. Eighty six thousand seven hundred eighty five. त्यानंतर दिलेलं आहे सिक्स्टी थाउजंड. आता कसं लि लिहिता येईल बरं, इथे सिक्स थाउजंड दिलेलं नाही आहे, परत एकदा सिक्स्टी थाउजंड दिलेले म्हणजे सिक्स्टी लिहावं लागेल. Six zero sixty thousand. Thousand म्हणजे आपल्याला माहिती आहे त्यापुढे तीन नंबर किंवा तीन प्लेस येणं गरजेचं आहे. तर आता हा नंबर झालेला सिक्स्टी थाउजंड. कसा, one tens hundred and thousand, sixty thousand. त्यानंतर दिलेलं आहे ninety thousand nine hundred ninety nine. बघा इथे दिलेले ninety thousand, ninety thousand nine hundred ninety nine. बघा ninety thousand nine hundred ninety nine. इथं फक्त नाईन थाउजंड दिलेलं असतं तर गोष्ट वेगळी असली असती, पण इथे नाईंटी दिलेले, नाईंटी आणि nine zero, nine zero ninety nine hundred ninety nine. बघा आता आपण हे सॉल्व केलेलं आहे. हा माइंड गेम तुम्हाला आवडला असेल. आता दिलेला आहे नंबरमध्ये आपल्याला लिहायचं आहे अक्षरात, ओके नाही. आता उलटा गेम आहे तो पण आपण सॉल्व करूयात.
Write the number names. आता ह्या नंबरचं नाव असं लिहायचं आहे आपल्याला. तर कोणता नंबर आहे आता हा वाचता पण आला पाहिजे, रीड करता आला पाहिजे. आपण आधी प्लेस समजावून घेऊयात. Ones, tens, hundred, thousand, ten thousand. Okay, इथपर्यंत आपल्याला दिलेले नंबर आहेत. म्हणजे किती अंक आहेत एकूण? One, two, three, four and five आहेत. तर आपण हे दोन्ही नंबर एका याच्यात घेऊ आणि मग बाकीचे हे प्लेस सोप्या होऊन जातील. इथे काय लिहावं लागेल आपल्याला? थर्टी सेवन थाउजंड. बघा Thirty seven thousand six hundred forty six hundred forty four zero forty आहे. फोर्टी आलं का लक्षात? आपण काय केलेलं आहे, प्लेस आधीच समजावून घेतल्या, नंबर किती आहेत पाहिले, त्यानुसार प्लेस दिल्या आणि त्यानंतर टेन थाउजंड येत असतील, पाच अंकी असेल तर आधी आपण चार आणि पाच हे दोन्ही नंबर एकत्र केले आणि त्याला थाउजंड ह्या प्लेसवर बसवलं. त्यानंतर सिक्स हा नंबर हंड्रेड प्लेसवर जाईल आणि फोर्टी फोर झिरो एकत्र येतील. तर बघा अशा पद्धतीने आपण हा नंबर अक्षरात लिहिला. त्यानंतर आता परत दिलेले आहेत बघा. आता आधी आपण नंबर मोजूयात, one two three four five. इथे पण काय आहेत, पाच अंकी संख्या आहे, फाईव्ह डिजिट नंबर आहे. त्याचनुसार आपण आता प्लेस देणार आहोत. बघा ones tens hundred and thousand, seventy thousand seventy thousand. आता यामध्ये कुठल्याच नंबर दिलेला नाही कुठल्याच प्लेसवर, म्हणजे हंड्रेड प्लेसवर कुठलाही नंबर नाही आहे, टेन प्लेसवर कुठलाही नंबर नाही आहे. डायरेक्ट सेवन दिलेले आहेत, zero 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 direct five दिलेले आहेत. मग तसंच येईल सेवन्टी थाउजंड फाईव्ह असं या नंबरचं नाव असेल, सेवन्टी थाउजंड फाईव्ह. चला आता हा पण तुम्हाला माइंड गेम लक्षात आलेला असेल. पुढचा दिलेला आहे बघा, show the following five digit numbers on the abacus. आता ॲबॅकस आणि त्यावर बीट्स असं आपल्याला इथे दिलेला गेम आहे. नंबर दिलेला आहे, ॲबॅकस स्लेट दिलेली आहे, त्याच्यावर आता फक्त बीट्स लिहि टाकायचे आहेत आणि हा नंबर इथे कंप्लीट करायचा आहे. असा माइंड गेम आहे. आता आधी आपण समजावून घेऊयात हा नंबर कोणता आहे. Twenty three thousand six hundred eight हा नंबर आहे. ऑफकोर्स एट हा नंबर आहे तो वन प्लेसवर जाईल, म्हणून आपल्याला इथे काय द्यावं लागेल, one two three four five six seven eight. Eight beads या वन प्लेसवर जातील. त्यानंतर टेन प्लेसवर झिरो आहे म्हणून इथे आपण कुठलाच बीट्स देणार नाही आहेत. सिक्स प्लेस हा हंड्रेडवर आहे, त्यामुळे आपल्याला इथे सिक्स बीट्स काढावे लागतील. One two three four five six. त्यानंतर थाउजंडवर थ्री बीट्स जातील, वन टू थ्री आणि टू टेन थाउजंडवर जाईल. बघा हा नंबर अबॅकस स्लेटवर आपण कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर दुसरा नंबर दिलेला आहे sixty one thousand two hundred fifty nine. आता वन प्लेसवर नाईन हा नंबर आहे, तर आपण इथे नाईन बीट्स काढणार आहोत. One two three four five six seven eight nine. त्यानंतर five one two three four five. Hundred प्लेसवर आहे टू, वन टू. थाउजंड प्लेसवर फक्त वन बीट्स काढावा लागेल आणि टेन थाउजंडवर आहे six, one two three four five six. बघा ॲबॅकस स्लेटवर पण आपण बीट्स काढून हा नंबर कंप्लीट केलेला आहे. आहे का नाही छान माइंड गेम? त्यानंतर थर्ड नंबर दिलेला आहे fifty four thousand seven hundred. आता जर आपण विचार केला तर हंड्रेड प्लेसवर सॉरी वन्स प्लेसवर झिरो आहे, कुठलाच बीट्स जाणार नाही. टेन प्लेसवर पण झिरो आहे, बीट्स काढता येणार नाही. डायरेक्ट आता हंड्रेड प्लेसवर आपल्याला सेवन बीट्स काढावे लागतील. One two three four five six seven आणि थाउजंड प्लेसवर four, one two three four five, one two three four and five. बघा अशा पद्धतीने मी डायरेक्ट तुम्हाला वर्कशीट सॉल्व करून देत आहे. एखाद्या बुकमधला जो माइंड गेम असतो, लहान मुलांच्या शाळेतल्या पुस्तकांमध्ये एक्झरसाईज असते, ती एक्झरसाईज सॉल्व करून देत आहे. जर तुम्हाला याच्यात कुठे अवघड वाटत असेल मुलांना शिकवण्यासाठी आणि हा जो सब्जेक्ट आहे, हा जो टॉपिक आहे आणि कुठलं तरी तुम्हाला अवघड वाटणारी गोष्ट लहान मुलांना हे व्हिडिओ पाहिल्यानंतर सोपी वाटू लागलेली असेल किंवा मी जे टीच करते ते तुम्हाला आवडत असेल, समजत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आत्ता इथपर्यंत आलात आहातच तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.